वाफेवर भेंडी तयार केली आपण फक्त. नमस्कार मंडळी, तर आज बनवायची हिरव्या मिरचीतली भेंडी. त्याच्यासाठी पावशेर भेंड्या आणल्यात आपण. त्याला आता कापून घेऊ आपण आता भेंड्याची. हिरव्या मिरचीतली भेंडी, मिरच्या दोन लसणाच्या पाकळ्या आपण मिक्सरमधून जाड्या भरड्या काढून घेतल्यात. हा, चला आपण आता भेंडीला काय करू, बनवू. आता गॅसवर कढई ठेवली आहे, असं तेल टाकून घ्यायचं थोडं. हे तेल चांगलं असं कडक होऊ द्यायचं. मोहऱ्या टाकून घेतल्या आता मध्ये जिरे, हे बघा भेंडी टाकून द्यायची मध्ये. नवीन पद्धतीने आज भेंडर भारी कालवण होणार आहे आज, मस्त वगैरे रेसिपी आहे. हिरव्या मिरचीतली भेंडर त्याला फ्राय करून घ्यायचंय पहिलं. मोहऱ्या टाकल्या तर जिरे टाकले तर त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचं. या तेल बघा ही भेंडर थोडी मऊ होस तर अशी फ्राय करून घ्यायची भेंडी. अशी फ्राय केली ना भेंडी की म्हणजे आपली भेंडी अशी चिकट होत नाही, लाळीच होत नाही. बघा अशी फ्राय करून घ्यायची भेंडी. असं मीठ टाकून द्यायचं, एक चमचा हळद, आणि त्याला चांगला असं मिक्स करून घ्यायचं. बघा हिरव्या मिरच्याचा ठेचा टाकून द्यायचा मध्ये. हिरव्या मिरच्यातली भेंडी आज खायला भारी लागते. हिरव्या मिरच्यातली भेंडी चव लय भारी येते असल्या भेंडीची. आता हे बघा भेंडीला चांगला असं फ्राय होऊ द्यायचं. हे 2-4 मिनिटं ठेवली ना हे आपली भेंडीची भाजी खायला तयार होणार आहे. झटपट अशी कमी साहित्यात बनणारी भेंडीची भाजी. तुमच्या घरात भेंडरा असले, तुम्हाला वाटलं की आयला आज लय कटाळा आला जास्त स्वयंपाक करायचा, शॉर्टकट काहीतरी बनवावं, तर हे बघा अशी भेंडर कापायची कचा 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 आणि अशी एकदम कमी साहित्यातली भेंडराची भाजी करायची.
हे बघा झाली आपली भेंडी तयार. किती झटपट झाली भेंडी बघा बघा, सुट्टी बी झाली बघा. पाणी त्याला म्हणजे कसं आहे, पाणी बिणी काही सुटलं नाही, काय नाही काय नाही, मोकळी झाली आहे. अशी मोकळीच करायची, त्याला पाणी सुटू द्यायचं नाही, झाकून बिकून काय ठेवायची नाही. झाकून ठेवली की मग त्याला पाणी सुटणार आणि मग तुमच्या भेंडीचा सगळा खेळच होणार. त्याच्यामुळे आहे ना अशी मस्त गो न झाकता अशी मस्त गो फ्राय होऊ द्यायची भेंडी. वाफेवर भेंडी तयार केली आपण फक्त. या बघा मंडळी, मोकळी फटकाची भेंडी आपली खायला तयार झाली या. या बघा मंडळी, कमी साहित्यात झटपट बनणारी अशी भेंडीची भाजी भेंडर. या बघा सकाळच्या गडबडीत लवकर होणारी अशी भाजी ही भेंडीची भाजी. तर तुम्ही बी ट्राय करा एकदा अशी. हे बघा.